नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहे बोरिवली कोर्टात. बोरिवली कोर्टामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आलेली आहे आणि विच ही अ, धांगडधिंगा न करता विचारांची जयंती, शब्दांची जयंती आणि नॉलेजची जयंती साजरी करत आहेत. आणि त्यानिमित्ताने ह्या जयंती उत्सवाचे अ, अध्यक्ष आहेत अ, बार असोसिएशनचे गिरी साहेब. तर जाणून घेऊया त्यांनी कुठल्या पद्धतीने जे ही जयंती उत्सव साजरी करतात. सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती अ, साजरी केलेली आहे, तर काय सांगाल?
ह्या जयंती ह्या जयंतीमध्ये आपण आज सुरुवात नाही केलेली आहे.
मराठी
ह्या जयंती हिंदीमध्ये बोलू का?
नाही, चालेल चालेल, तुम्हाला मराठी हिंदी कुठली पण येत असेल.
ठीक है. ये जयंती हम लोगों ने आज से स्टार्ट नहीं किया हुआ है. ये जयंती हम लोगों ने करीब छः साल सात साल पहले, सात साल से बोरीवली बार में बाबा साहेब का और शिवाजी महाराज का हम लोग संयुक्त जयंती बार में स- करते हैं, मनाते हैं. और उसमें हमारे बार के सारे वकील हम लोग चीफ गेस्ट में बुलाते हैं, चीफ गेस्ट लोग आते हैं. आज चीफ गेस्ट फूल साहब आए थे, उन्होंने बहुत ही अच्छा स्पीच दिया है और बार के सब एक्स प्रेसिडेंट सब लोग आए थे बार में, सारे लेडीज़ मेंबर, जेंट्स मेंबर आए थे और हमने बहुत ही अच्छे से साजरा किया हुआ है. इसके लिए हम सबका आभार व्यक्त करते हैं और सबको धन्यवाद देते हैं.
बार एसोसिएशन की तरफ से आप अध्यक्ष बने हैं, आपकी कोर कमेटी चुन के आई है, तो आप क्या बताएंगे, क्या परिवर्तन करेंगे, क्या कुछ नया लोगों के बार एसोसिएशन के लिए कुछ करेंगे आप?
सबसे पहले तो मैं आप सभी वकील भाइयों को और बहनों को धन्यवाद देता हूं, जिन्होंने बहुत ही बहुमत से हमें चुन के दिया हुआ है और हमें बहुत कुछ करना है कोर्ट के लिए, बोरीवली वकीलों के लिए बहुत कुछ करना है। उसमें बिल्डिंग का रीडेवलपमेंट हो गया, लेडीज़ बार रूम हो गया, बिल्डिंग का लिफ्ट हो गया, बिल्डिंग के टेरिस पे हो गया, अब टेरिस का काम चालू ही है, वो भी करना है। उसके बाद वकीलों के लिए अभी एक नया कायदा आ रहा है, सब C R P C I P C change हो गए, तो हम लोग इधर सेशंस रखेंगे, सेशंस रखेंगे, उनको सबको ट्रेनिंग देंगे। ट्रेनिंग that means जो एक्सपीरियंस होल्डर हैं, सीनियर्स हैं, बाहर से जज जज लोगों को बुलाएंगे और यहाँ पे उनका स्पीच देंगे, लोगों को, जूनियर लोगों को उससे मदद मिलने वाली है। ये सारे काम हम करने वाले हैं।
अ, गेल्या अनेक वर्षापासून ह्या कोर्टामध्ये, बोरिवली कोर्टामध्ये जयंती साजरी होते आणि त्यानिमित्ताने आपल्यासोबत सेक्रेटरी लांडगे सर पण आपल्यासोबत आहेत, तर जाणून घेऊया जयंतीनिमित्त काय सांगाल. सर, आज अ, बोरिवली कोर्टात जयंती उत्सव साजरा करण्यात आला, तर काय सांगाल आपण?
सर, हा जयंती उत्सव म्हणजे आमचा नुसतं उत्सव नसून हा महापुरुषांचा विचारांचा उत्सव असून ही जयंती आम्ही प्रत्येक वर्षी छत्रपती शिवाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची जयंती करतो आणि आम्ही सर्व धर्माचे वकील, समाजाचे वकील या जयंतीमध्ये सामील होतो आणि मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रमाणे हा उत्सव साजरा करतो. यासाठी आम्ही व- अ, चांगले प्रवक वक्ते म्हणून आम्ही सी सी एल थूल साहेबांना बोलवलं होतं. त्यांचे विचार आमच्या वकिलांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि असेच विचार आम्ही ह्या जयंतीच्या माध्यमातून सर्व वकिलांना व व- वकील बंधू भगिनींना पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यामुळे आमचे जो जयंती उत्सव आहे तो खूप आनंदाने आणि उत्सवात आम्ही सगळे साजरे करत असतो इथे.
गेल्या गेल्या अनेक वर्षांपासून वकिलांवर जे अ, हल्ले होतात त्यानिमित्तानं स्थूल साहेबांनी ते मार्गदर्शन केलेलं आहे, पण आपल्या असोसिएशनमध्ये बी तीन ते साडेतीन हजार मेंबर आहेत, ॲडव्होकेट आहेत, तर आपण काय सांगाल त्या संदर्भात?
बघा, ह्या अन्याय अत्याचाराच्या ह्या घटना ह्या वारंवार सुरूच आहेत आणि यासाठी राजस्थानमध्ये कायदासुद्धा अंमलात आलेला आहे. त्याच धर्तीवर आम्हीसुद्धा प्रयत्न करतोय की हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा कायदा यावा, जेणेकरून वकिलावर होणारे अन्याय अत्याचार थांबतील. अशा बऱ्याचशा आमच्या घटना इथे बोरिवली कोर्टातून आमच्या वकिलाला अपहरण करण्यात आलेलं, तसेच आढाव कुटुंबाची हत्या झालेली आहे. त्यासाठी आम्ही ह्या इथे एक दिवसीय बंद सुद्धा पाळला होता. नंतर अपहरण झाल्यानंतर बंद पाळला होता. त्याची नोंद महाराष्ट्र सरकारलाही आम्ही घ्यायला भाग पाडलेला आहे आणि लवकरच ह्याचा ड्राफ्ट तयार होऊन लवकरच हा कायदा अंमलात येईल यासाठी आम्ही भरपूर अ, ताकदीने प्रयत्न करत आहोत बोरिवली बार असोसिएशनच्या तर्फे.
पुढच्या वर्षी सुद्धा अशीच जयंती उत्सव साजरी होईल?
सर, आमच्या इथं प्रत्येक वर्षी नाही तर दरवर्षी आणि मोठ्या उत्साहाने आनंदाने ही जयंती उत्सव साजरा होईल अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
सेक्रेटरी म्हणून जो ॲडव्होकेटचा संरक्षण कायदा आहे, त्या कायदा अंमलात आणण्यासाठी आपला काय प्रयत्न असतो?
बघा, आम्ही ह्या आता निवडून आल्यानंतर आम्ही प- सर्वप्रथम आम्ही जे कायदा जो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू व्हावा म्हणून आम्ही आजपर्यंत बरेचसे करस्पॉन्ड केलेले आहेत.
हम्म.
त्यासाठी आम्ही प्रत्यक्ष मुख्यमंत्री साहेबांनासुद्धा आम्ही वेळ घेतलेला, मीटिंग घेतलेली, पण इलेक्शनच्या कारणामुळे त्यांची आमची मीटिंग झाली नाही. पण परत आम्ही लॉ डिपार्टमेंटला, मुख्यमंत्री साहेबांना आणि ज्युडिशरीला आम्ही आ, वि- जोरदार आम्ही आ, आ, हे या, विनंती करणार आहोत की लवकर लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट यावा, कारण की हा प्रकारच्या घटना रोजन रोजन रोज रोज घडतच आहेत. कारण की वकिलावर अन्याय अत्याचार, आता आमचे मित्र अ, ऋषिकेश भट्टाचार्य हे राजस्थानला कुठे उज्जैनला गेले असता तिथेही त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला, पण त्यांनी त्या अन्याय अत्याचाराचा विरोध करून तिकडच्या ज्या समाजकंटकांना जे जबरदस्ती लोकांना प्रसाद फुलं वगैरे घ्यायला जबरदस्ती करतोय त्यांना त्या लोकांनी तिकडे उद्ध्वस्त करून टाकलं, त्यांचे धंदे बंद करून टाकले, कारण की त्यांना तिथे जबरदस्ती ते फुलहार घेण्यासाठी सक्ती करण्यात आली होती. त्यातल्या प्रशासनाला त्यांनी हे केलं की वेठीस धरलं की हे सर्व बंद झालं पाहिजे. अशा प्रकारचे अन्याय अत्याचार जिथं जाईल तिथं वकिलावर होत असतात. आणि तसेच आढाव कुटुंब आहेत त्यांच्यावर सुद्धा जीव घेणं म्हणजे त्यांचा जीव घेण्यात आलेला आहे. आणि तसंच आमचे एक वकील होते त्यांनाही सुद्धा अपहरण करण्यात आले होतं. मग ह्या घटना वा- दैनंदिन वाढतच चालल्या आहेत आणि अन्याय अत्याचार ह्या घटना थांबल्या पाहिजेत म्हणून आम्ही सरकारकडे तरी लॉ डिपार्टमेंटकडे किंवा मुख्यमंत्री शिंदे साहेब किंवा गोपी गो आपले अ, जे उपमुख्यमंत्री आहेत, जे गृहमंत्री आहेत देवेंद्र, त्यांनाही आम्ही विनंती करणार लवकर लवकर हा कायदा लागू व्हा आणि तशा पद्धतीचा त्यांनी ड्राफ्टही तयार केलेला आहे आणि तो लवकर अंमलात येईल अशी आम्ही त्या तुम्हाला ग्वाही देतो साहेब.
खूप खूप धन्यवाद. अ, हे होते अ, बार असोसिएशनचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी. गेल्या अनेक वर्षापासून ते जयंती उत्सव साजरे करतात आणि पुढच्याही वर्षी याच्यापेक्षा जास्त आणि चांगले प्रवक्ते आणि अनेक अ, मार्गदर्शकच्या स्वरूपामध्ये पुढच्या वर्षीसुद्धा जयंती उत्सव साजरी होणार आहे. कॅमेरामॅन विवेकसह मी विजय केदार, marathinetwork news, Borivali.